नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
विविध आंबेडकरी गटात विखुरलेल्या गटांच्या राज्य अध्यक्षांची रवी भवन nagpur येथे नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीला विविध गटात विखुरलेल्या आंबेडकरी संघटना आणि पक्षप्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्या त्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या आदेशानुसार प्रदेश अध्यक्षांनी बैठकीला हजेरी लावली होती. त्यात प्रामुख्यानं आझाद समाज पार्टीचे आणि भीम आर्मीचे संस्थापक चंद्रशेखर आझाद यांच्या आदेशानुसार या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे, बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सुरेश माने यांच्या आदेशानुसार राज्य अध्यक्ष रमेश पाटील, भारत मुक्ती मोर्चा पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या आदेशानुसार राज्य अध्यक्ष श्रीकांत दादा ओहळ, भारतीय बौद्ध महासभेचे प्रदेशाध्यक्ष Dinesh Hanumante, Republican party of इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या आदेशानुसार त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Bhupesh Thul, Republican party of इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र गवई यांच्या सूचनेनुसार त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष प्रकाश कुंभे, रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या सूचनेनुसार प्रदेशाध्यक्ष काकासाहेब खांबाळकर या बैठकीला उपस्थित होते. सभेचे अध्यक्षस्थानी आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा भीम आर्मीचे राज्य अध्यक्ष आनंद लोंढे यांची उपस्थिती होती. या बैठकीत सर्वच पक्षांचे अध्यक्षांनी सकारात्मक चर्चा केली असून रिपब्लिकन कृती समिती तयार करण्याबाबत मुंबई येथे ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात एकीकृत रिपब्लिकन समितीच्या माध्यमातून सशक्त एकीकृत रिपब्लिकन आंबेडकर संघटना स्थापन करण्याच्या दृष्टीनं सर्व गटांचे राष्ट्रीय अध्यक्ष यांची मुंबई या ठिकाणी बैठक घेण्याचं ठरवण्यात आलं. या बैठकीत पुढील रणनीती ठरवण्यात येईल असं सर्व राज्याध्यक्षांच्या संयुक्त वतीने निर्णय घेण्यात आला. या बैठकीचे आयोजन एकीकृत रिपब्लिकन समितीचे भंडारा जिल्हा अध्यक्ष माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे यांनी केलं होतं. यावेळी भीमशक्ती संघटनेचे प्रदेश सचिव रोशन जांभूळकर, सामाजिक कार्यकर्ते अमृत बनसोड, सामाजिक कार्यकर्ते दिलीप वानखेडे, सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार संजीव भांबोरे, पत्रकार कालिदास खोब्रागडे, सामाजिक कार्यकर्ते विजय भोवते, आर व्ही मडामे, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानचंद जांभूळकर, सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक रमेश जांगडे, भीमशक्ती nagpur शहराध्यक्ष Hansraj Meshram, Baba Bansod, Bhimshakti Nagpur Asmita Salve Athawale, Republican party of India engineer Padmakar Ganvir, Vidarbha राज्य प्रभारी राष्ट्रीय संघटक भारत मुक्ती मोर्चा दीपक ढोके, प्रवक्ता प्रदेश तारा मेश्राम, अमृत गजभिये खोब्रागडे, रिपब्लिकन गट दुर्वा चौधरी, जिल्हाध्यक्ष Nagpur Republican party of India Ambedkar Vasant Kamble, Anandraj Ambedkar गटाचे भगवान शेंडे, भूषण भस्मे, भारतीय बौद्ध महासंघाचे Padmakar Ganvir, the Buddhist society of इंडियाचे दिनेश हनुमंत, वैभव बडगे, राजेश रंगारी, विलास खवास, प्रकाश शहारे, दीपक शेंडे, हेमलता पाटील, सुमित साबळे, संजय फुलझिले आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी समाज कल्याण सभापती तथा एकीकृत रिपब्लिकनचे भंडारा जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर टेंभुर्णे यांनी केले. संचालन सामाजिक कार्यकर्ते अमृत बनसोड तर आभार प्रबोधनकार ज्ञानचंद जांभूळकर यांनी मानले.
आधी आभार व्यक्त करतो. तुम्ही सगळेजण या ठिकाणी आल्या. एकीकृत ripublican समिती मार्फत आजची बैठक इथे nagpur या ठिकाणी आयोजित केली होती. ही बैठक ही फक्त आमच्या राज्याचे अध्यक्ष किंवा आम्ही सर्व पदाधिकारी, आमच्या पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत सगळ्या पक्षांचे, आझाद समाज पार्टी असेल, ripublican पार्टीचे आमचे आठवले साहेब असतील, त्याच्यानंतर गवाळे साहेब असतील, त्याच्यानंतर ripublican सोशलिस्ट पार्टीचे आपले माने साहेब आहेत, गवळी साहेब आहेत, त्याच्यानंतर ambedkar हे गटाची आमचं एक टीम आहे. म्हणजे सगळ्याच गटातटाचे आणि सगळ्याच पक्षाचे आणि काही संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आणि ते आम्ही मनाने नसून आलेलो, आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी आम्हाला या बैठकीला पाठवलं होतं. या बैठकीत सगळ्यांनी मिळून एक स्वर असा निघालेला आहे की येत्या काळामध्ये लवकरच सर्व राष्ट्रीय अध्यक्ष हे मुंबई या ठिकाणी लवकरच भेटणार आहेत आणि एक नवीन आघाडीची महाराष्ट्रामध्ये स्थापन करण्याची पुढील काळामध्ये प्रक्रिया होईलच. आणि एक चांगली बैठक झाली. आंबेडकरी समाज हा संवेदनशील समाज आहे. हा प्रत्येक ज्यांच्या ज्यांच्यावर संविधानानुसार अन्याय झालेला आहे, संविधानाच्या दायऱ्यात ज्यांना काम करायचं होतं पण ज्यांना संविधानाचा लाभ मिळत नाही, संविधानाचा जे पद्धतीने पायमल्ली होत आहे, संविधान वाचवण्यासाठी आंबेडकरी समाज सगळ्यात पुढे असतो. तर या सगळ्या गटातटांचं पहिलं आमचं एक वाक्य संविधान वाचवण्याचंच आहे आणि संविधान वाचवण्यासाठी आम्ही सगळेजण येत आहोत एकत्र, एवढं मी सांगतो.
दिला शक्य नाही. आता सर्व समाज एकत्र येतो. आज समाज वाट पाहते, आम्ही सर्व एकत्र आलो पाहिजे म्हणून वाट पाहते. जर आपण किमान राजकीय युती केला आणि प्रत्येक गटाला दहा वीस दहा वीस असं जागा वाटप करून दिला तर याच वेळी राज्यात एकी निर्माण होते. मग होईल ना एकीकरण. काय करायचं, कोणाच्या हातात नेतृत्व द्यायचा ते नंतर ठरवता येईल, तो नंतरचा भाग आहे. पण किमान हा एक रामबाण उपाय आहे. आता नवीन एक गट आपल्या सामील झाला आहे. बघा, आमचे आझाद पार्टीचे राज्याध्यक्ष या ठिकाणी आहेत. हा सुद्धा एक समोर चॅलेंज आहे. आतापर्यंत नव्हता, पण आता तुमच्या समोर एक चॅलेंज आला आहे. हेही आपले उमेदवार उभे करतील, कारण यांना सुद्धा आता राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात समर्थन मिळायला लागलं आहे. आमचा समाज कसा आहे, एक समोर आला की त्याच्या पाठीशी सगळे धावत जायचं, म्हणजे ही आहे परिस्थिती आहे. म्हणजे हा एक गट आता आमच्या समोर आला. आणि म्हणून जर आम्हाला आमच्या सर्व गटाला जिवंत ठेवू नये, राज्याच्या दलित समाजाला एक न्याय मिळवून द्यायचा असेल, त्यांच्या मनामध्ये या नेत्यांच्या प्रती किंवा या समाजाप्रती जी काही आपुलकी आहे तिला कायम ठेवायची असेल तर आपण एकत्र एक युती करून घ्या, एखादा फ्रंट तयार करा आणि युतीमध्ये सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जर जागा लढवल्या सगळ्यांसाठी चांगली गोष्ट आहे.
राजेंद्र कुमारची जसं धरणावाला नाही का राजीनामा दिला ना.
कार्यक्रम घडवून आणला आणि ज्यांनी ripublican एकीकरणाच्या संबंधामध्ये एक मोहीम उघडली
नाही, त्याची आहे म्हणे.
ते चिंबुर्णेजी, गुरुजी गजभिये, आमचे मित्र लाखनीचे भंडाराचे जांभूळकरजी, हरीश वानखेडे या ठिकाणी उपस्थित सर्व सर्व republican पक्षाचे नेतागण आणि आंबेडकरी चळवळीचे प्रमुख पदाधिकारी आणि या ठिकाणी अत्यंत चांगली चर्चा झाली असं म्हणतो मी. republican पक्षाचं एकीकरण करण्याच्या संदर्भात तर चर्चा झालीच झाली, परंतु वक्त्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या मनोगतातून आपण येणाऱ्या विधानसभेच्या तयारीच्या संदर्भामध्ये चर्चा करतो की काय असा मला वाटायला लागलं. आणि हे योग्यच आहे. प्रत्येक वेळा republican पक्षाचं जे ऐक्य झालेलं आहे, यापूर्वीचा जेव्हा आपण इतिहास पाहतो तेव्हा तेव्हा निवडणुकीच्या तोंडावरच अशा प्रक्रियेला जोर येत असतो आणि अशी प्रक्रिया गतिमान होत असते, त्यामुळे यामध्ये काही वावगं नाही. दुसरं, republican पक्षाचं ऐक्य होणारच नाही किंवा republican पक्षाचे सगळे नेते एकत्र येणारच नाही असं जर गृहीत धरलं तर मग या बैठकीला काय अर्थ राहतो. परंतु संवाद आणि संयम जर आपण ठेवला, आपल्या कामामध्ये जर आपण सातत्य ठेवलं तर मला अशी आशा आहे की republican पक्षाचं किंवा republican सगळे गटतट आहेत त्यांचं एकीकरण होऊ शकतं.
म्हणून आपल्या आपली ताकद निर्माण, काही वेळा पडतील लोक आपले, काही निवडून पण येतील. साधारणपणे तुम्ही जर बघितलं तर लोकसभेच्या काळामध्ये काही संख्या येत होत्या, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे इतके लाख बौद्ध आहेत, तितके लाख बौद्ध आहेत, तितके लाख बौद्ध आहेत. ही जी मोठी संख्या येत होती, जर फक्त बौद्धांनी एकाच माणसाला जर मत दिलं तर तुमच्या जवळजवळ जास्तीत जास्त खासदार निवडून येऊ शकतात. अशी परिस्थिती आपली महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्राच्या बाहेर बौद्ध नाही आहेत, पण महाराष्ट्रामध्ये म्हणजे तुम्ही सुरू सुरुवात करा. महाराष्ट्राच्या बौद्धांना तुम्ही निवडून येऊ द्या, ते खासदार त्यांना होऊ द्या, ते आतमध्ये जाऊन बसू द्या आणि मग कोणाला चारशे पार जायचं, कुठे पुढे जायचं त्यांना जाऊ द्या. आपल्या काँग्रेसही नको, आपल्या बीजेपी नको, आपण सर्व एकत्रित येऊया. पहिले आपण एकत्रित येऊया आणि आपण एकत्रित येऊन जर आपण कामाला सुरुवात जर केली तर मला असं वाटतं त्याच्यामध्ये यश शंभर टक्के येण्याची शक्यता आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.